जातीय तणावानंतर अमरावती शहरात संचारबंदी घोषित झाली. त्यामुळे अतिसंवेदनशील भागात पोलिसांनी अलर्ट राहण्याचे आदेश पोलीस आयुक्त व पोलीस अधीक्षकांनी दिले होते. नांदगाव पेठचा अतिसंवेदनशीलतेचा धब्बा केव्हाचाच धुतला गेला, तरीही दक्षता म्हणून पोलीस निरीक्षक प्रवीण काळे यांनी नांदगाव पेठमधील शांतता आणि सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी स्वतः पुढाकार घेऊन अमरावतीची धग वेशीवरच रोखली. सद्यस्थितीत नांदगाव पेठमध्ये शांतता, सुव्यवस्था आणि व्यवहार देखील सुरळीत आहे. शुक्रवारी एका विशिष्ट समुदायाने मोर्चा काढल्यानंतर त्या मोर्चात काही समाजकंटकांनी दुकानांची तोडफोड केली होती. त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या वतीने शनिवारी बंदचे आवाहन करण्यात आले होते. मात्र बंदला हिंसक वळण लागले आणि काही क्षणातच अमरावती शहरासह जिल्ह्यात अफवेने पेट घेतला. अफवांचा वणवा नांदगाव पेठमध्ये पेटू नये म्हणून पोलीस निरीक्षक प्रवीण काळे यांनी खबरदारी घेत नांदगाव पेठमधील नागरिकांना शांतता, सुव्यवस्था राखण्याचे आवाहन केले. सोमवारी शांतता समितीची बैठक घेऊन दोन्ही समुदायातील लोकांना सहकार्य करण्याचे आवाहन करीत गावात शांतता कशी नांदेल आणि सामान्य नागरिकांना कसा दिलासा मिळेल याबाबत चर्चा करण्यात आली. पोलीस निरीक्षक प्रवीण काळे यांनी शांतता समिती बैठकीला संबोधित करताना नागरिकांना मार्गदर्शन देखील केले व नागरिकांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तरे देखील दिली. यावेळी शांतता समिती सदस्य शिवराजसिंह राठोड, मानसिंह चंदेल, शेख अजमत, नितीन हटवार, दिगंबर आमले, मोहम्मद आसिफ, अजहर खान, किशोर नागापुरे, मोहम्मद एजाज, मोहम्मद शरीफ, विनोद डांगे, राजन देशमुख, मंगेश तायडे, पंकज शेंडे, संजय इंगळे यांच्यासह शांतता समिती सदस्य, नागरिक व पोलीस कर्मचारी उपस्थित होते.
आज आम्ही पोलीस स्टेशन स्तरावर नांदगाव पेठ येथील शांतता कमिटी सदस्यांची मीटिंग घेतली आणि त्या मीटिंगमध्ये सर्वांना शांतता राखण्याचे आवाहन केले. त्याला अगोदरपासूनच आम्हाला प्रतिसाद मिळत आहे आणि सर्व समाजाचे सदस्य आमच्या शांतता कमिटीत आहे, त्यांनी सर्वांनी आपल्या नांदगाव पेठ किंवा रहाटगावमध्ये सर्व एकोप्याने सर्व वर्ग, सर्व जाती जमातीचे समाज हे सर्व एकोप्यानेच राहतील याचं त्यांनी मला आश्वासन दिलं. त्याबद्दल नांदगाव पेठ येथील सर्व प्रतिष्ठित शांतता समिती सदस्यांचे खूप खूप धन्यवाद. यापुढेही आपल्या नांदगाव पेठ अशाच प्रकारे आपण शांत राहील याची काळजी घेण्याचं आश्वासन सर्व शांतता कमिटी सदस्यांनी मला दिलं. सर्व नांदगाव पेठ, रहाटगाव आणि परिसर, नांदगाव पेठ पोलीस स्टेशन परिसरातील जनतेला माझे आव्हान आहे की त्यांनी अशाच प्रकारे शांतता अबाधित राखावी.
आज नांदगाव पेठ पोलीस स्टेशनमध्ये माननीय ठाणेदार श्री काळेसाहेब यांनी आज या ठिकाणी नांदगाव पेठ शांतता समितीच्या सदस्यांची बैठक या ठिकाणी बोलावली आणि अमरावतीमध्ये जे वातावरण बिघडलेलं आहे. त्या वातावरणाच्या अनुषंगानं नांदगाव पेठमध्ये कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची दक्षता घेण्याचे आवाहन त्यांनी सर्व सदस्यांना व गावकऱ्यांना केले. त्याचप्रमाणे आम्ही शांतता समितीचे सर्व सदस्य, सर्व धर्माचे सदस्य यांनीसुद्धा त्यांना हमी दिली की गावामध्ये अशा प्रका अशा कोणत्याही प्रकारची अनुचित घटना घडणार नाही आणि ज्याप्रमाणे याआधीसुद्धा गावामध्ये खेळीमेळीचं वातावरण होतं, असंच वातावरण येणाऱ्या काळामध्ये सुद्धा गावामध्ये राहील असे आश्वस्त सर्वांनी केले. आणि माझं सर्व नांदगाव पेठ येथील नागरिकांना विनंती आहे की त्यांनी असा कुठलाही प्रकार त्यांच्या निदर्शनास आला तर माननीय ठाणेदार साहेब या ठिकाणी पूर्ण वेळ आहे, त्यांनी त्यांच्याशी संपर्क साधून अशा प्रकारे कोणताही प्रकार असल्यास त्यांना अवगत करावे.
मंगेश तायडे, Vidarbha news, Nandgaon Peth.